हॅलो फ्रेंड्स, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी आणि वजन कमी होण्यासाठी मी आज असा एक पदार्थ तुम्हाला सांगणार आहे, तो खास करून आपण उपवासातच खाल्ला जातो. खरं तर तो आपल्या आरोग्यासाठी एवढा फायदेशीर आहे की इतर वेळी देखील आपण दररोज जर त्याचा समावेश आहारात केला तर नक्कीच वजन कमी होईल आणि इतरही अनेक फायदे. पदार्थ आहे रताळं किंवा स्वीट पोटॅटो. तर उपवासातच तो खाल्ला जातो, याचं कारण म्हणजे तो इन्स्टंट ऊर्जा देणारा किंवा एनर्जी देणारा आहे आणि पचायला देखील हलका आहे. त्यात न्यूट्रिएंट्स देखील खूप जास्त प्रमाणात असतात. व्हिटॅमिन ए असतं, व्हिटॅमिन सी असतं, अँटीऑक्सिडंट खूप जास्त प्रमाणात असतात, पोटॅशियम असतं, बीटा कॅरोटीन असतं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायबर्स खूप जास्त प्रमाणात असतात. तर पोटॅशियम खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे हृदयासाठी ते खूप हितकारी आहे. रक्तदाब नियंत्रित करण्यासाठी मदत करतो, हृदयाला बल देतो, त्यामुळे हृदयविकाराचा धोका त्यामुळे कमी होतो. बीटा कॅरोटीन असल्यामुळे डोळ्यांचं आरोग्य सुधारण्यासाठी मदत करतं. त्याचबरोबर त्यात अँटीऑक्सिडंट देखील खूप जास्त प्रमाणात असतात, त्यामुळे आपले स्किनचं आरोग्य देखील त्यामुळे चांगलं होतं. आता वजन कमी करण्यासाठी ते कसं काम करतं? एकतर पचन संस्था सुरळीत करण्यासाठी ते मदत करतं. फायबर्स खूप जास्त असल्यामुळे आपलं पोट साफ होण्यासाठी ते मदत करतं. त्याचबरोबर त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स देखील खूप कमी आहे, त्यामुळे आपल्या शरीरातील साखर नियंत्रित करण्यासाठी देखील रताळं मदत करतं. त्यामुळे दररोज जर रताळं आपण खाल्लं तर आपल्याला इन्स्टंट ऊर्जा मिळेल, पोट भरून राहील आणि सारखे सारखे खाण्याचे क्रेविंग्स होणार नाहीत. आता ते कधी खावं किंवा व्यायामानंतर जर तुम्हाला भूक लागली तर अशा वेळी रताळं खाल्लं तर खूप चांगलं त्याचे रिझल्ट.